नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अर्ज करत असताना नारी शक्ती दूत ॲपवर मागील दोन दिवसांपासून नवीन फॉर्म ॲक्सेप्ट केले जात नाहीत. तर याचं काय कारण आहे आणि कधीपर्यंत नवीन अर्ज तुम्ही करू शकत नाहीत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच ज्या ज्या महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट करण्यात आलेले आहेत त्यांना पुढील प्रोसिजर काय करायचे आहे आणि ज्या महिलांचे फॉर्म ॲक्सेप्ट करण्यात आलेले आहेत म्हणजे अप्रूव्ह झालेले आहेत त्यांनी काय करायचे आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मागील दोन दिवसांपासून तुम्ही जर नारी शक्ती दूत ॲपवर नवीन फॉर्म भरत असाल तर तुमचा फॉर्म घेतला जात नाही. ज्यावेळेस तुम्ही फायनल सबमिट करता त्यावेळेस तुम्हाला नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड असं दाखवत आहे. तुम्ही फायनल फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला असा एरर पाहायला मिळत आहे, नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड, म्हणजे आता नवीन फॉर्म सध्या नारी शक्ती दूत ॲपवर घेतले जात नाहीत. याचं काय कारण आहे? कारण यापूर्वी जे जे फॉर्म नारी शक्ती दूत ॲपवर केलेले आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात आलेले असून त्यांची छाननी सुरू आहे, त्यामुळं नवीन फॉर्म घेतले जात नाहीत. काही दिवसानंतर म्हणजे एक दोन दिवसांमध्ये ॲप्लिकेशनचं अपडेट येईल किंवा नारी शक्ती दूत ॲप मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबद्दलचं अपडेट येईल आणि त्यानंतर तुम्हाला फॉर्म नारी शक्ती दूत ॲपवर करायचा आहे की पोर्टलवर करायचा आहे याचं अपडेट देण्यात येईल. त्यामुळं सध्या तरी तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवर फॉर्म हे सबमिट करू शकत नाहीत, कारण जे जुने अर्ज आहेत जे पेंडिंगमध्ये आहेत त्यांची छाननी सुरू आहे. छाननी झाल्यानंतर ते फॉर्म अप्रूव्ह होतील किंवा रिजेक्ट केले जातील. आता ज्या ज्या महिलांचा फॉर्म ॲक्सेप्ट झालेला आहे त्यांचं स्टेटस तुम्ही पाहू शकता, अप्रूव्ह झालेला आहे, त्यांना आता काहीही करायचं नाही, त्यांचं व्हेरिफिकेशन डन झालेलं आहे आणि त्यांचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे. अशा महिलांना आता फक्त पैसे खात्यावर जमा होण्याची वाट पाहायची आहे. आता यांनी काहीही करायचे नाही आणि त्यांचा फॉर्म छाननी अंतर्गत अप्रूव्ह झालेला आहे, ते या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत आणि त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे, त्यांनी काहीही करायचं नाही. आता ज्या ज्या महिलांचा अर्ज तुम्ही इथं पाहू शकता, सर्वे रिजेक्शन रिझन, यांचा जो अर्ज आहे तो डिसअप्रूव्ह करण्यात आलेला आहे, रिजेक्ट करण्यात आलेला आहे आणि यांना आता इथं एडिटचं ऑप्शनही नाही, यांचा अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचं रिझनही तुम्हाला तिथं दिलेलं आहे. तर तुम्ही रिझन पाहायचं आहे आणि ज्या ज्या महिलांना रिजेक्ट करण्यात आलेला आहे, डिसअप्रूव्ह करण्यात आलेला आहे त्यांना एडिट ऑप्शन नाही, त्यांना सध्या तरी आता नवीन अर्ज करता येणार नाही किंवा या अर्जामध्ये बदल करता येणार नाही. याचंही अपडेट लवकरच येईल आणि त्यानंतर त्यांना सांगितलं जाईल की या अर्जाचं काय करायचं आहे. त्यानंतर दुसरी एक स्थिती आहे, जर तुमचा अर्ज डिसअप्रूव्ह झाला त्यामध्ये तुम्हाला इथं रिझन दिलेलं आहे, अर्जपत्र अर्जदाराने हमीपत्र दिले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहे आणि यांना इथं तुम्ही पाहू शकता एडिट फॉर्मचा ऑप्शन आहे. इथं तुम्ही पाहू शकता यांच्या अर्जामध्ये एडिट फॉर्मचा ऑप्शन आहे, डिसअप्रूव्ह झालेला आहे परंतु यांना एडिटचा ऑप्शन आहे. ते काय करू शकतात, इथं एडिट ऑप्शनवर क्लिक करून त्या अर्जामध्ये काय त्रुटी आहे ते त्रुटी ते काढून परत फॉर्म रिसबमिट करू शकतात. म्हणजे तुमच्या अर्जाची स्थिती इन पेंडिंग असणार आहे, त्यानंतर रिव्ह्यूमध्ये जाणार आहे आणि रिव्ह्यू नंतर डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्ट होणार आहे. जर रिजेक्ट झालं आणि तुम्हाला एडिटचा ऑप्शन नसेल तर तुम्ही काहीही करू शकत नाही आणि जर रिजेक्ट झाल्यानंतर तुम्हाला एडिट फॉर्मचा ऑप्शन असेल तर तुम्ही त्यामध्ये दुरुस्ती करून रिअप्लाय करू शकता. असे तुमच्या फॉर्मची स्थिती असणार आहे. महत्त्वपूर्ण अशी माहिती होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधी. यामध्ये जे जे काही अपडेट येतील ते आपण सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.